दशावतार अ, बघून बाहेर पडलो आणि अ, काय बोलू आणि किती बोलू असं झालेलं आहे. सुबोध खानोलकरचा पहिला पिक्चर दिग्दर्शक म्हणून, रायटर डिरेक्टर सुबोध खानोलकरला शंभरपैकी शंभर मार्क. मी फार नाही बोलत, एवढंच सांगतो की दशावताराला पद्धतीने सादर केलेलं आहे. ज्या पद्धतीने दशावतार असे अशा बऱ्याच अ, प्रथा आहेत ज्या हळूहळू हळूहळू ना कुठेतरी लयास चाललेल्या आहेत, ज्या संपतायत, तर पुन्हा एकदा दशावताराला एक व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे आणि इतकं सुंदर, इतकं इतकं सुरेख अ, लिहिलेलं आहे आणि अख्खं कोकण दाखवलेलं आहे. आपण सगळेच, मी जरी कोकणातला नसलो तरी कोकणात कोकण हे प्रिय आहे. मी स्वतःला मराठी माणूस समजतो, त्यामुळे जितके माझे मित्र आहेत सगळे कोकणातले मित्र आहेत. तर प्रत्येक मराठी माणसाने बघण्याचा चित्रपट आहे, प्रत्येक संवेदनशील आणि विचार करणाऱ्या माणसाने बघण्याचा चित्रपट आहे. हा चित्रपट नुसता परफॉर्मन्स नाही किंवा दशावतार नाही, तर त्याच्यापेक्षाही खूप मोठा मोठा संदेश हा चित्रपट देतो. ते म्हणजे आपली माती वाचवणं फार गरजेचं आहे, आपली झाडं वाचवणं गरजेचं आहे, आपली जंगलं वाचवणं गरजेचं आहे. त्यामुळे प्लीज अवश्य जाऊन थिएटरमध्ये बघा.
अवतारेण कारणा दशावतार.